Maza Maharashtra न्यूजच्या भगवान शंकर श्रावण विशेष भागाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ. गोकुळची दर्जेदार उत्पादने.
श्री अंबाबाई मंदिरातील शिखरामध्ये असणाऱ्या मातृलिंगाचं जाणून घ्या महात्म्य. कोल्हापूरची कुलस्वामिनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर हे सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र तुम्हाला माहीत आहे का, श्री अंबाबाई मंदिराच्या शिखरामध्ये शिवलिंग अर्थातच श्री मातृलिंग महादेव मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे मातृलिंग स्वयंभू असून हे लिंग शिव आणि शक्ती यांचं एकत्रित स्वरूप असल्याचं सांगितलं जातं. हे मातृलिंग आयताकृती आकाराचं असून मातृलिंगाच्या तंतोतंत खाली श्री अंबाबाई देवींची मूर्ती असल्याचंही सांगितलं जातं. मातृलिंग असणाऱ्या गाभाऱ्यात श्री गणपतींची मूर्ती असून समोर नंदी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. श्री महादेवांच्या सोमसूत्री अर्धप्रदक्षिणेचा नियम येथे लागू होत नाही, कारण प्राचीन काळीच मंदिर बांधताना मातृलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालण्यासाठी मार्ग तयार केला असल्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना पूर्ण प्रदक्षिणा घालता येते. त्यामुळेच या ठिकाणी भाविकांना पूर्ण प्रदक्षिणा घालण्याचं शास्त्र पाहायला मिळतं. हे मातृलिंग वर्षातील 4 श्रावण सोमवार, महाशिवरात्री, वैकुंठ चतुर्दशी या दिवशीच दर्शनासाठी भाविकांना खुलं केलं जातं. तसेच नित्य पूजा आणि आरतीच्या वेळी फक्त आरतीसोबत असणारे सेवेकरी यांनाच मातृलिंग गाभाऱ्यात जाण्याची परवानगी आहे. करवीर महात्म्य ग्रंथ आणि श्री करवीर तीर्थयात्रा प्रकाश या ग्रंथांमध्ये श्री अंबाबाई मंदिरातील मातृलिंगाचा उल्लेख असल्याचं सांगितलं जातं. तसेच इसवी सन 7 ते 8व्या शतकातील काही ताम्रपट आणि शिलालेखांवरून श्री अंबाबाई मंदिर आणि मातृलिंग असावं किंवा त्या पूर्वीचं असल्याचं अनुमान सांगितलं जातं किंवा त्या पूर्वीचं असल्याचं अनुमान सांगितलं जातं. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.